ढवळपर्यंत खाली.
10-1 अशा गुणाधिक्यानं विजय झाला. ऑफिशियल बदल होतोय.
एक स्वप्नील
महालिंग खंडेकर सर या ठिकाणी सरपंच म्हणून काम पाहतील.
दुसरा राहुल सराफ तातन वस्तादांचा पट्टा आहे. अनेक मैदानावरती या आमच्या फलटण भागामध्ये कुस्ती झालेली आहे. मैदानातील प्रेक्षणीय कुस्ती आहे आणि या दोघांच्या कुस्तीसाठी अख्खा भाग थांबलेला आहे. अशी सुंदर कुस्ती आहे. शबास आहे. इराणी एकलंगी घातलेली आहे. तेजस गोफणे त्याचं नाव, नावाप्रमाणे तेज आहे. कुस्तीतील तेज म्हणतोय. एकही सेकंद न थांबता कुस्ती करणारा पैलवान आहे. ह्याची कुस्ती बघितल्यानंतर राजेंद्र सूळची मला आठवण होते. किती उशीर कुस्ती असू द्या, एक सेकंद कधीही पोरं थांबत नव्हते आणि थांबणार हे नाही. असा राजेंद्र सूळ कुस्ती महाराष्ट्रामध्ये एक होता.
ओमराज ओमराज काळे आला का ओमराज?
आणि त्यानंतर हे पोरग आहे तेजस गोफणे.
ओमराज काळे रेड कास्टूम, आंधळीचा पहलवान Omraj Kale first call. Rishikesh Dhanawade Mhaswad first call.
सुंदर जोडी, 2 गुणाची कमाई केली.
Omraj Kale first call. Omraj Kale आलाय.
काय वैशिष्ट्य आहे बघा सर.
हा बोला.
अत्यंत सामान्य कुटुंबातील असणारी ही दोन्ही पोर आहेत, गरीब घरची पोर आहे, परंतु एक या फलटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक मैदानामध्ये नाव कमवणारी ही पोर आहे.
74 किलो वजन गटातला गादी विभागातला सेकंड राऊंड चालू झालेला आहे. 74 किलो वजन गटातले सुजल कांबळे सुपणे रेड कास्टूम आणि सयाजी मधने मोळ ब्लू कास्टूम आपण तयारी करून आखाड्यामध्ये या. Shivjeet Budawale red costume, Nikhil Mandre blue
पुन्हा एका गुणाची कमाई केली गोफणे पैलवान.
आणि महेश कुंभार दूध रेड कास्टूम आणि सोहम मधने सुरली ब्लू कास्टूम. 74 किलो वजन गट सेकंड राऊंड. सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे, तयारीत राहायचा, नोंद घ्यायची आहे पैलवान.
सर्व पैलवानांची जेवणाची सोय या ठिकाणी केलेली आहे. कोणी जाऊ नका कृपया, या ठिकाणी विनंती आहे. खऱ्या अर्थाने कौतुक आहे आयोजन संयोजन करणारी मंडळी.
अनेक स्पर्धा आपण बघतो, अनेक स्पर्धा पाहतो. असं दांडग नेटकं संयोजन नियोजन हे मोजक्याच असणाऱ्या स्पर्धेमध्ये होऊ शकतं. खऱ्या अर्थाने आपलं कौतुक आहे.
मिनी महाराष्ट्र केसरी सर, मिनी महाराष्ट्र केसरी सारखं आहे.
हो, अगदी खरं आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर बोलला. एक सुंदर उपमा दिली मिनी महाराष्ट्र केसरी.
आणि
जरा या संयोजक मंडळीचा टाळ्या वाजून आपण जरा त्यांचं स्वागत करूया मंडळी.
वा वा, स्वतःसाठी टाळी वाजवा बाबा, हात बांधलेले बाबा, टाळी वाजवा बाबा, थंडी जाईल तुमची.
कौतुक आहे.
हात टोपीवाली, हा बरोबर आहे. काय गेलं
चालू कुस्ती संपल्यानंतर सौरव राजगे पिंपरी लालपट्टी, साहिल मोरे लोणी निळपट्टी, आपण तयार राहा. दरम्यान 3 मिनिटाचा पहिला राऊंड.
मसमोरचा पहलवान विजय झाला, सेमी फायनल साठी पात्र ठरले आहे. अभिनंदन त्याचं. ऋषिकेश धनवडे मसवाल. आणि 74 वजन गटातली सेकंड राऊंडची दुसरी कुस्ती सुजल कांबळे रेड कास्टूम आणि सयाजी मधले ब्लू कास्टूम. चला आतमध्ये. खऱ्या अर्थानं संयोजन नियोजन नेटकं आहे. जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मिनी महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेसारखं आपलं नियोजन आहे.
हो,
सर्व पैलवानांची भोजनाची उत्तम व्यवस्था, निवासाची उत्तम व्यवस्था. कदम सर, आम्ही ज्या ठिकाणी भोजन आणि निवास आहे त्या ठिकाणी जाऊन आलो.
हा हा,
खरोखरच कौतुकास पात्र या शौर्य इंग्लिश मीडियम स्कूलचे आदरणीय हा बरोबर कुमार परदेशी सर यांचंही कौतुक करतो.
कुमार परदेशी.
अतिशय चांगलं आणि नेटकं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या सातारा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पहलवान बापूदादा लोखंडे आणि सचिव पहलवान धनंजय पाटील आपल्या सर्वांचंच खऱ्या अर्थानं कौतुक आहे.
अनेक कुटुंबामध्ये दिवाळी साजरी करण्याचं काम त्या कुमार परदेशांनी गेले 10 ते 15 वर्षे ते काम करतायत. दिवाळी याचा अर्थ की गरीब घरातील असणारे पोरग नोकरीला लावण्यासाठी काबाड कष्ट स्वतः करणारे, काबाड कष्ट करून नियोजन करणारे असं असणारं ते व्यक्तिमत्व आहे. आणि आज त्यांच्या बरोबरीनं काम करणारे दोन असणारे लढवय्या मल्ल आहेत, जयदीप गायकवाड आणि निलेश लोखंडे. हो, भली मोठी असणारी एक
खऱ्या अर्थानं रथावर विराजमान होणारे अनेक जण असतात, परंतु रथ ओढणारे जे आहेत त्यामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान जयदीप गायकवाड आणि महाराष्ट्र चॅम्पियन आणि हिंदू सिंहगर्जना केसरीचे किताबाचे मानकरी असणारे निलेश लोखंडे, दोघांना खऱ्या अर्थानं मी धन्यवाद देतो.
हो राम हो राम राम लक्ष्मणाची जोडी येते.
खरंय.
हो,
या शौर्य अकॅडमीमध्ये सुद्धा जे खेळाडू भरतीसाठी येत आहेत किंवा जे विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करण्याची भूमिका जयदीप गायकवाड आणि निलेश लोखंडे सर घेतात. त्यांचं कौतुक आहे.
खरी गोष्ट अशी आहे
पॅसिव्ह पिरियड ऍक्टिव्ह झालेला आहे.
की दोन हिरे त्यांनी हुडकून काढले, कुठले हिरे पुढे आणायचे, हा असे दोन्हीही या फलटण तालुक्यातील असणारे हिरे शोधून काढलेले आहेत आणि त्यांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण प्रीमॅसेज दिलेला आहे. त्यांचं असणारं दांडगं नियोजन याच्यामुळं आज ही भलमोठी असणारी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. असे असणारे हे खरं त्रिमूर्ती आहे. Kumar Pardeshi sir, Nilesh Lokhande sir, Jaydeep Gaikwad sir, ही त्रिमूर्ती आहे. ब्रह्मा विष्णू महेशाची असणारी खरी जोडी आहे आणि या असणाऱ्या त्रिकुटामुळे आज हे सुंदर मैदान आपल्याला पाहायला मिळत आहे. बापू दादांचा आशीर्वाद आहे,
रेडला ऍक्टिव्हिटी पॉइंट एक गुणाची कमाई झालेली आहे रेडची.
अनेक जुन्या जाणत्या वस्ताजांचा आशीर्वाद आहे, अनेक पैलवानांचं सहकार्य आहे, अनेक ग्रामस्थांचं सहकार्य आहे. त्यातून होणार.